आता एखादी गोष्ट एखादी तरुणी किंवा एखादा तरुण जे मोकळेपणाने मला सांगू शकेल ते कदाचित साहेबांना किंवा दादांना सांगताना त्यांना संकोच वाटेल. आणि त्यामुळे आम्ही ठरवलं की आपल्याला तालुक्यातली मुला मुलींपर्यंत पोचायचं आहे आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवती संघटनेने असेल, युवक संघटनेने असेल, विद्यार्थी संघटनेने असेल, अतिशय कसरत करून मोठी इकडे आपली संघटना बनवली, त्याला बळकट केलं. वैयक्तिक लाभा लाभांच्या ज्या योजना आहे राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या, त्या लोका लोकांपर्यंत घराघरापर्यंत त्यांनी पोहोचवल्या. त्याच्याने त्यांचा जनसंपर्क वाढला. आपल्याकडे दादा आणि साहेब तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की प्रत्येक गावात, प्रत्येक वस्तीत, प्रत्येक वाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक तरी तुम्हाला विद्यार्थी संघटनेतला, नाही तर युवक संघटनेतला, नाही तर युवती संघटनेतल्या सुद्धा मुली तुम्हाला भेटतील. आज युवती सुद्धा इथे इतक्या मोठ्या संख्येत उपस्थित आहे. याच्यातल्या किती सगळ्या मुली आहेत जे समाजातले वंचित पीडित लोकांचे काम आपल्यापर्यंत घेऊन येत आहेत. रात्री बेरात्री फोन येतात, मेसेज येतात, कोणाच्या घरी एखादं काही दुःखद काही घडलं, कोणाची आर्थिक परिस्थिती नीट नसेल आणि त्याच्यामुळे एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं शिक्षण थांबत असेल, या सगळ्या गोष्टी सोडवण्यासाठी आपले कार्यकर्ते नेहमीच बिझी असतात, अग्रेसर असतात. आणि वयाने सगळे लहान असल्यामुळे थोडेसे हळवे आहेत, लगेच मनाला एखादी गोष्ट लागून जाते. प्रवीण दादांनी लाभार्थ्यांचा विषय काढला, मला खूप आवडलं तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की कोण कोण साहेबांचं लाभार्थी आहे. आणि मला तेव्हा असं वाटत होतं, मला आठवत होतं की इलेक्शनच्या काळी आमची बरीच खोरखोरी होती की आमच्याबद्दल असं असं सोशल मीडियावर लिहिताय, मला फार वाईट वाटलं, ताई मला नाही करायचं, ही काय पद्धत आहे, कोणाला मनाला लागायचं, कोणी रडून पण घ्यायचं. आणि तेव्हा मला वाटायचं की यांना कसं आपण समजावून सांगायचं की हे करताय ते काम केवढं महत्वाचं आहे. शेवटच्या लोकांची जी काही अडचण असेल ती साहेबांपर्यंत पोहोचवण्यात हे त्या साखळीचा एवढा महत्वाचा भाग आहे. हे जर तिथे नाही पोहोचणार तर त्या गोष्टी पण साहेबांपर्यंत पोहोचणार नाही. तर त्यांची ताकद काय आहे ही आपल्याला त्यांना परत आठवण करून द्यायची तेव्हा मला गरज वाटली. कोणी लहान नसतं, कोणी मोठं नसतं, प्रत्येकाचं काम बोलतं, तुमचं वागणं बोलतं, तुमची भाषा बोलते. म्हणून मी सगळ्यांना, युवकांना, युवतींना आज आपण संबोधित करतोय, म्हणून तुम्हाला मी एकदम हक्कानी तुमची बहीण म्हणून किंवा मैत्रीण म्हणून किंवा जे काही तुम्हाला एक गोष्ट मी नेहमी सांगते, मी आज परत सांगेन, सत्य चप्पल घालेपर्यंत आणि असत्य गावभर हिंडून येतं. आपण सोशल मीडियाच्या आणि मीडियाच्या काळात आज जगतो, ते तुमच्यासाठी माझ्यासाठी बदलणार नाही आहे. तुम्हाला काय वाटतं, साहेब किंवा दादा जेव्हा त्यांच्या आयुष्याची, राजकीय आयुष्याची सुरुवात करत होती तेव्हा अशी लोक नव्हती जी त्यांच्याबद्दल खोटं नाटक काहीतरी पसरवायची? तेव्हाही होती, आजही आहे, उद्याही राहणार. या लोकांना आपण काही न मिटवू शकत नाही. आपल्या कंट्रोलमध्ये ते नाही. आपल्या कंट्रोलमध्ये काय आहे त्याला आपण उत्तर कसं देतो, आपण प्रतिक्रिया कशी देतो, किंवा आपण एखाद्या कोणाच्या खोटं बोलण्याला केवढं गांभीर्य देतो, एवढंच फक्त आपल्या कंट्रोलमध्ये आहे. ज्या व्यक्तीची आपल्या तोंडावरती कंट्रोल नाही तो व्यक्ती फार आयुष्यात मोठा होऊ शकत नाही. हे साहेब मला एक वडील म्हणून तर नेहमी हे सांगत राहिले की आपल्या मेंदूवरती आपला कंट्रोल असला पाहिजे, मेंदूने आपल्याला कंट्रोल नाही केलं पाहिजे. तर आमची जी तरुण सहकारी आहे, तुम्हाला मी हेच म्हणेन, मला माहिती आहे तुमचं मन जरा हळवं आहे आणि तुम्ही दुखावले जातात, पण तुम्ही खोट्याला सडेतोड उत्तर देता आलं पाहिजे तुम्हाला. त्यासाठी तुमचा अभ्यास कडक असला पाहिजे. तालुक्याची जडणघडण कशी घडली, साहेबांनी नक्की काय काय केलं, दादांनी नक्की काय काय केलं, कुठल्या परिस्थितीमध्ये ते घडवून आणलं, हे सगळ्याची जाण असणं गरजेचं आहे. तुम्ही तो कोणी अरे म्हणतो म्हणून आपण कार्य म्हटलं तर आपल्या तर त्याच्यात काय फरक? ही आहे का आपली संस्कृती? आणि हे दोघे जे इथे आहेत, आज आपण त्यांचा आदर्श घेऊन जर काम करत असू, आपण जर छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन काम करत असू, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर्श घेऊन काम करत असू, तर तुम्ही जेव्हा त्या एखाद्या कठीण परिस्थितीत असाल, रिॲक्ट करायच्या आधी एक क्षणाचा फक्त तुम्ही पॉज घ्या आणि विचार करा, आपल्या जागी हे लोक असती तर त्यांनी काय म्हटलं असतं, काय उत्तर दिलं असतं. सोशल मीडियावरती बरेच वेळा रागाच्या भरात तुम्ही जरा कधी जास्त बोलून जाता, चुकीच्या शब्दांचा वापर होतो आणि मी समजू शकते मन दुखावल्या जातं तेव्हा काहीतरी करावं वाटतं, पण मी तुम्हाला विनंती करेन, आपण कोण आहे आणि काय आहे हे आपले शब्द आणि आपलं वागणं लोकांना दाखवतं, अजून काहीही दाखवत नाही. आणि आपल्याला जर लंब्या रेसचा घोडा बनायचा असेल, जर ह्यांच्यासारखं साहेबांसारखं आणि दादांसारखं चाळीस चाळीस वर्षाचं राजकीय कार्यकिर्दी आपल्याला जर इकडे करायची असेल तर तुम्ही आज कसे वागतात याच्यावरती सुद्धा तुमची उंची काय असणार आहे ही ठरवल्या जाते. तर ते रील्सच्या नादात येऊन आणि ते फेसबुक कमेंटच्या नादात येऊन आणि व्हॉट्सअप मेसेजच्या नादात येऊन आपण आपली संस्कृती आणि पातळी सोडायची नाही, एवढी मी तुम्हाला विनंती करते.
तुम्हाला करतात, शेती करतात, घरातलं सगळं बघतात, आई वडील आजी आजोबांची सेवा करतात, संध्याकाळच्या वेळेस दूधही काढतात, सगळं काही करतात आणि ते सगळं करत असताना तुमच्या दोघांसाठी झटतात, तुमच्या विचारांसाठी झटतात. त्यांच्यासाठी तुम्ही जरा गांभीर्यपूर्वक तुम्ही विचार केला पाहिजे आणि त्यांना आता जरा मोठ्या संधी तुम्ही दिल्या पाहिजे. असे खूप सगळे युवक युवती आहेत आणि खरंच ते डिझर्विंग आहे. प्रत्येक जण आपापल्या पातळीने तुमच्यासाठी आणि या तालुक्याच्या जनतेसाठी काम करतं. तुम्ही एक माध्यम म्हणून त्यांच्याकडे आले आहात आणि तुमच्यामुळे इतक्या लोकांची सेवा ते करू शकतात, तर त्यांचाही भविष्य काळात तुम्ही विचार केला पाहिजे. परत एकदा सांगते, मी स्वतःसाठी हे म्हणत नाहीये, त्यांच्यासाठी म्हणत आहे, हे युवक आणि युवतींसाठी म्हणत आहे. तुम्ही सगळे आज इथे एवढ्या मोठ्या संख्येत आले. आपल्या शेवटच्या क्षणी आजचा मेळावा घ्यायचं ठरलं तरी आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येत उपस्थित राहिले, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचीच मनापासून आभार मानते. आणि खूप सगळ्या लोकांचा आपल्याला इथे मनोगत ऐकायचं आहे, तर मी.